नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारकासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पुरवठा विभागाने आता राज्यातील काही रेशन कार्ड धारकासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत रेशन कार्ड धारकांना आता घरपोच धान्य दिले जाणार आहे. त्यामुळे गरजू रेशन कार्ड धारकांना मोठा फायदा होईल अशी आशा आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील काही जिल्ह्यात हा पुरवठा विभागाकडून हा अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या अंतर्गत आता या जिल्ह्यातील काही रेशन कार्ड धारकांना घरपोच धान्य उपलब्ध करून दिले जाणार असून या निर्णयाचा अनेकांना दिलासा मिळणार आहे. जसं की आपणास ठाऊक आहे की रेशनचे स्वस्त धान्य मिळवण्यासाठी दिव्यांग लाभार्थ्यांना तसेच वयोवृद्ध लाभार्थ्यांना मोठी फरफट करावी लागत असते. मात्र आता या लोकांची अडचण दूर होणार असून या नागरिकांना आता पुरवठा विभागाच्या माध्यमातून घरपोच धान्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. यासाठी एक विशेष अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा उपक्रम राबवण्यास पुरवठा विभागाकडून नुकतीच सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमांतर्गत दिव्यांग आणि वृद्ध नागरिक लाभार्थ्याच्या कुटुंबांना घरपोच स्वस्त धान्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. या लाभार्थ्यांना प्रशासन स्वतः घरी जाऊन धान्य देणार असल्याचे प्रशासनाच्या या अभिनव उपक्रमाची सगळीकडे प्रशंसा केली जाणार आहे. खरे तर शासनाच्या योजनाचा लाभ प्रत्येक पात्र नागरिका नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासन नेहमीच कटिबद्ध असते. प्रत्येक योजनांचा लाभ मात्र नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी प्रशासनाचे प्राधान्य असते. अशातच आता नाशिक जिल्ह्यातील दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना रेशन दुकानावर जाण्याची गरज पडू नये याकरता घरपोच धान्य उपलब्ध करून देण्याची सुविधा सुरू करण्यात आली आहे. पुरवठा विभागाने स्वस्त रेशन घरपोच देण्याची सुविधा सुरू केली आहे. त्यामुळे प्रशासनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. धन्यवाद.